ती आतमध्ये विघटन झालं.
विघटन झालं म्हणजे नाही आली त्यातून ना.
नाही
त्याचा अवशेष मिळाला काय? काय काही नाही ना.
नाही काय. आता वारा लागल्यामुळे ना माती येऊन असते त्यांच्यावरती.
हां हां हां.
हे बघ इकडे इकडे दाखव.
तर मी Tambaldeg चा mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या दिवशी ना बऱ्याच आता दोन तीन दिवस झाले सागर शेठ काय मला परत दिसत नाहीत.
परत दिसू तयार नाही.
एक व्हिडिओ झाला आणि त्यानंतर पुन्हा दोन दिवस गॅप. आता तुम्हीच सांगा त्याला काय असे गॅप देऊ नका, रोजचे व्हिडिओ पाहिजेत. सागर शेठ काय मग करायचा व्हिडिओचा?
आपला हा भाऊ आहे डॉक्टर, हा मुंबईवरून आला, कल्याणवरून.
येस येस हां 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 हां
कल्याणचं पब्लिक असतील तर ओळखते याला, समजला.
yes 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 yes
तर ह्याचा आपण क्लिनिक बाज मिठबावमध्ये आपण खोलतोय आणि त्याची तयारी चालू आहे, त्याच्यामुळे आपल्याला वेळ नाही मिळत.
ओके, चांगली बातमी आहे. येस येस येस. चला आपण पण व्हिजिट करूया थोड्या दिवसांनी. आणि आता सध्या मी चाललोय ना,
हा, त्यामुळे तुम्हाला पण आमंत्रण देतो, तुम्ही येऊन त्याला पाय लावून जाऊ आमच्या क्लिनिकला.
या या नक्कीच जाऊया, नक्कीच जाऊया, नक्कीच जाऊया.
हा
आणि तुम्हाला पण सोबत घेऊन जातो. आणि आत्ता तरी सध्या मला जायचं आहे ना ते सिक्रेट येणार तू?
तिकडे नाही नाही तुम्ही जाऊ ना, मी काम करतो तिकडे.
ओके. सध्या आपण तिकडे एक भेट देऊया. त्यानंतर सागरच्या रस्त्याचं काम चालू आहे, डांबरीकरणाचा, डांबराचा वास येतोय, तर जाऊया.
आता का टाकतायत, टाकते तिकडे. हा, तो काय टाकते डंबर चालू आहे.
हां ओके ओके हां चला आता बघूया रस्ता पण बघूया. आणि आपला एक मित्र तिथे काम करतोय समोरच्या साईडला, त्याला पण भेटूया. या सध्या तरी ग्रीड टाकतात त्यामुळे ना धुरळा भरपूर आहे. मी आता इथून पळ काढतो आणि जवळपास डांबर टाकून झालेला आहे रोडवर. थोडं पुढे जाऊन बघूया जरा. ते बघा सगळीकडे ग्रीड टाकतात. आणि शंभर मीटर साधारण झालं आहे, म्हणजे बऱ्यापैकी समुद्रापर्यंत गेला आहे रस्ता, एवढा तरी दिसतंय. या चला आता आपल्या मित्राला भेटूया. या आता आलो आहे ना ते एका बागेमध्ये, आणि ते आमचे गावातलेच आहेत, विठ्ठल सारंग म्हणून त्यांची बाग आहे. आणि त्या बागेमध्ये घर आहे त्यांचं. तर या घराचं ना नवीन रंगकाम झालं आहे आणि ते केलं आहे कोणी माहिती आहे, आपल्या मित्राने. या त्याला भेटूया. आणि इकडे संतोष आहे आपला मित्र, लांबूनच आवाज दिला तेवढ्या माझ्या घरापर्यंत इथून व्ह्यू येतो, त्यामुळे त्याला दिसलो बाहेर पडताना.
काय माहिती.
झालं काम बऱ्यापैकी झालं.
हो झालं जरा, ते ग्रिलचं कलरिंग होतं,
ओके हां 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 बारीक सारीक कामं आहेत आता.
ते फिटिंग करतोय, ते झालंय कलरिंग, फिटिंग करून घेतली.
हां हां ओके
ते त्यांनी जाळ्यांचे बनवले होते ना.
हां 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 चला आता बीचवर चाललो आहे संतोष.
बीचवर चाललाय
हो आज स्पेशल आहे, सरप्राईज आहे.
काय रे एवढं काय
हां गेस कर, गेस कर काय असू शकतं बीचवर आता आपल्याकडे.
पार्टी बिर्टी असेल
<laughs> नाही रे बाबा तेवढं नाही, संध्याकाळी एवढ्या लवकर पार्टी कशी असणार?
मग काय आहे कासव हा सोडणार आहे मला काय ते याच्या मालवणवरून ना अरे ते ह्याच्यावरून यायच्या होत्या.
तू इमॅजिन कर काय असेल. हाय यस का संतोषने. हां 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 पण आज मी स्पे आज स्पेशली का चाललो माहिती आहे, कारण आम्ही जेव्हा ते संवर्धन केलेलं ना ज्यावेळेला चिन्मय आणि मी, तीच अंडी आज बाहेर म्हणजे त्याच्यातून पिल्लं येणार आहेत.
हा होय का, भारी आहे.
ओके चला चल.
चालेल चालेल, बाय.
हां चल, संतोषला त्याचं काम करू द्या, मी आता निघतो ते बीचवर.
करतो
आणि आता ही बघा डांबराची गाडी चालली.
काय म्हणता कोंडे बंधू?
काय
आणि आपल्या रोडला, त्या रोडला पण जाऊ द्या डांबर.
होईल होईल,
<laughs> जाणार जाणार नक्कीच. आणि असाच आमच्या ना उत्तरवाडीचा सगळ्यांनी आदर्श घ्यायचा आणि एकजूट होऊन काम करायचं. हां चला, या आता रोलिंग चालू झाला. या आता फायनली आलोय ना ते बीचवर. पण आजच्या दिवस एक प्रॉब्लेम तुम्हाला दिसत असेल, जे व्हिडिओची क्वालिटी आहे ना थोडीशी डल आहे, कारण माझा जो रेग्युलर फोन वापरायचो ना तो सध्या बंद आहे आणि आता जुन्या फोनवर काम करतोय. आता व्हिडिओ करायचे की नाही करायचे हे ठरवतो, कारण सध्या तरी जरा प्रॉब्लेममध्येच आहे. पण कमेंट करू नका, थोडंसं वाईट वाटतं आपल्या ह्याची क्वालिटी जेव्हा खराब कोण सांगतं ना, मजबुरी मजबुरीच म्हणायला लागेल. अर्थातच ॲडजस्ट करा आजच्या दिवस, कारण आत्ता पुढे पुन्हा एकदा गॅप पडणार आहे नवीन कॅमेरा येईपर्यंत. तर थोडक्यात आजचा शेवटचा व्हिडिओ असेल, पण तुम्हाला चांगलंच काहीतरी बघायला मिळणार आज. तर आलोय ते कासव संवर्धन जे म्हणतात ना, त्यातली जी पिल्लं आहेत ना, जे जी आम्ही पुरलेली त्यावेळेला चिन्मय होता तिथे, तीच तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि त्या साईडनेच ती बाहेर पडणार आहेत. तर आत्ता चिन्मयची वाट बघतोय, थोडा वेळ लागेल यायला, कारण आत्ता कासवांचं कसं असं माहिती आहे, एक तर ती सकाळी बाहेर पडणार मॉर्निंग, म्हणजे सूर्य मावळताना किंवा सूर्य उगवताना त्या वेळेतच साधारण ती समुद्रात जातात. तर संध्याकाळचीच वेळ जास्त शक्यतो असते त्यांची, कारण कासव पण शक्यतो संध्याकाळी येऊनच अंडी घालते. तर चला आत्ता बघूया जाऊन, सध्या तरी ऊनच ऊन आहे आणि समुद्राचं दर्शन घ्या. आणि तीव्र ऊन आहे थोडंसं अजून, जवळपास अजून अर्धा तास आहे तोपर्यंत इकडे यूट्यूबर पण आलेत, अजूनही यायची शक्यता आहे, बरेच यूट्यूबर येत आहेत.
आज आपण बघणार आहोत ते कासवांचे पिल्लं. हा आहे करण राहुल. नमस्कार.
आणि हा मगाशी ना हिंदीमध्ये ब्लॉग करत होता आणि आता अचानक मराठी <laughs> मराठीमध्ये करतो.
अरे महेश आलास?
वा वा, चॅनल कुठलं दोन्ही आहे, मराठी हिंदी.
मराठी हिंदी दोन्ही पण. हा
आणि हे चॅनल मिळणार नाही तुम्हाला यूट्यूबवर, सहजासहजी मिळणार नाही.
चॅनल
<laughs> त्याची लिंक माझ्या डिस्क्रिप्शनला टाकतो, ट्राय करतो.
नक्की टाक.
हां हां हां. आणि अजूनही ऊनच आहे, त्याच्यामुळे जरा वेळ लागणार आहे. ते राजूभाई आले आहेत, डी एस सी यांची टीम वेट वेगळी आहे मला वाटतं,
त्यांच्याकडनं माहिती घेऊया.
काय आम्ही एक आहे सगळे.
पण जर्सी सारखेच वाटतात पण टीम वेगवेगळी आहे. आणि राजू शेठ कधी येणार कासव बाहेर?
आता येणार आहेत संध्या संध्याकाळपर्यंत.
किती वेळात? संध्याकाळपर्यंत, म्हणजे मावळता मावळता आहेत बाहेर येतात.
हो हो.
ओके चला, राजूभाईने आपल्याला अजून थोडा थांबायला सांगितलं आहे आणि अजूनही वेळ लागेल. वाट बघतो ती चिन्मयची.
आणि तिकडे दोघं जणांना जाऊन ऑब्झर्व केलं, पण अजूनही काही दिसत नाही त्यांचे संकेत. ती बरोबर नैसर्गिक आहे काय ते सूर्याचं जसा सूर्य जसा खाली येणार ना तसं ॲटोमॅटिकली बाहेर यायचा प्रयत्न करणार. या आता वेळ झाली ना तर चिन्मय आलाय आणि थोडीशी हालचाल दिसायला लागली. आणि इकडे बघा आले, वा वा वा. यावर्षी मला वाटतं पहिल्यांदाच येतात ना बाहेर इकडे.
होय होय, ती बघ ती बघ,
हा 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 हा, मस्त पैकी बाहेर आले बघा.
आणखी येत आहेत.
अजून येतात, अजून येतात. चला आता इकडे ना हा एरिया पूर्ण बॅरिगेट केलाय ना, त्याच्यामुळे त्यांना असं जाता येणार नाही, त्यांना काढायलाच लागणार आहे बाहेर. तर आता चिन्मय काढतोय आणि एका ट्रेमध्ये घेणार, त्यानंतर आपण सोडून देऊया त्यांना. आता बऱ्यापैकी ट्रेमध्ये काढून झाले. हे बघा किती आहेत बघा. चिन्मय सगळी बाहेर आली का?
एटी नाही, एटी नाईन झाले, एकोणनव्वद.
एटी नाईन, एकोणनव्वद. आणि बाकी त्यांचं काय झालं?
बाकीच्या ते टेम्परेचर ना भेटला फक्त ते, म्हणजे पिल्लं मेली नाहीत, अंडी तशीच राहील.
हा हा हा, म्हणजे कदाचित उद्या पर नंतर येतील.
हा ती आहे थोडीफार,
आणि आपण जी पोकळ अंडी ठेवलेली ना त्याचं काय झालं?
ती आतमध्ये विघटन झालं.
विघटन झालं म्हणजे नाही आली त्यातून ना, त्याचा अवशेष मिळाला काय?
नाही
काय काही नाही ना.
नाही काय एक सोडून डायरेक्ट सोडणार.
चला सोडून देऊया आता. या आता वेळ झाली आहे आणि सूर्य बघा किती खाली आलाय. या वेळेतच एक्झॅक्ट सोडायचं, कारण जास्त टेम्परेचर असलं ना ते बरोबर नसतं. तर आता चिन्मय थोडा वेळात सोडतो.
यांची पुन्हा आणि तेव्हा तिथे ठेव. जवळ घे, जवळ.
हे जरा दिशाभूल झाली त्याची, दिशा समजत नाहीये. ते मागे चाललंय चिन्मय, ते बघ मागे चाललं. हा हा
एक
येस. आता ही आहे ना थोडी भरकटलेली आहेत. फर्स्ट टाइम असं बघतोय काय अपोजिट दिशेला चालले ते, पण ते येणार ऑटोमॅटिक येणार. ते बघा आलं.
आणि शूट करताना ना जरा एक सावधानता घ्यायला लागते, कारण आपण शूट करून जेव्हा उठतो ना त्याच्या मागे पण एखादं पिल्लू येऊ शकतं, त्याची काळजी घ्यायला पाहिजे, तर त्याच्यावर पाय देऊ शकतो.
तेव्हा त्याचा त्याचा नंबर पहिला लागला, त्याचा नंबर पहिला लागलाय.
शक्यतो बॅक साईड जाऊया. आणि तो पहिलाच गेला. यस, एक नंबरला आहे. पहिलं सोडलं तेच आहे ते, माहिती आहे.
नाही बस झाला.
आणि मला वाटतं ना तिकडे एक ना अपोजिट दिशेला चाललाय.
पहिला नंबर, पहिला नंबरच होता तो बघ ते बरोबर
पहिला नंबर फर्स्ट झाला, पोचला.
पाय चालू बघा.
हा
काय
ते बघा तिकडे गेला, पुढे गेला, पुढे गेला, पुढे गेला, पुढे गेला. ते तिकडे एक नंबरला लाटेत गेला, हे दोन नंबरला आहे, मागे मागे जात आहे. हा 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 गेला. चला. हा पोहलं, ते पोहत गेला. आता यांना पोहायला कोणी शिकवलं, पण ते पोहत बरोबर गेला. वा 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 वा, नीट पकडला. पाय देऊ नका. आणि तिकडे राजूदादा दाखवतात ना, एक पिल्लू मला वाटतं भरकडलाय. कुठे गेला राजूदादा सांगतात ना, एक पिल्लू आहे ना ते चुकीचं चाललंय. हे बघा, त्याला मला वाटतं ना समुद्रात जायचं नाहीये. वा. आणि पहिलंच पिल्लू असं बघितलं ना की जे दिशेने जात नाहीये, अपोजिट चाललंय, दुसऱ्या दिशेला चाललंय.
सगळ्यात लेट आहे. वा. आणि त्यांच्या सगळ्या भावंडांशी आता पटत नाही बहुतेक, त्यामुळे ते दुसऱ्या दिशेला जात आहे. आणि डोळ्यात वाळू जाते ना, त्यामुळे ते डोळ्यात वाळू जाते ना, त्यांनी प्रयत्न केला थोडा ते वाळू काढायचा. या हा काय म्हणता, हे आपले सुनील मालडकर आहेत. दादा आता बरोबर आपण सांगितलेलं ना त्या दिवसा म्हणजे पाच तारीख ठरलेली ना आपली, आज तारीख किती आहे? तीन, म्हणजे दोन दिवस आधी आली पिल्लं ना.
गरमी वाढल्यामुळे हा गरमी वाढल्या अचानक अचानक गरमी वाढल्यामुळे हा दोन आधी पिल्ला आली आपली.
गरमी वाढली. ओके, सुनील दादा रिझन बरोबर सांगितलं. अचानक गरमी वाढल्यामुळे दोन दिवस आधीच हे झालं. ओके, हा हा हा. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काय असा त्रास वगैरे झाला का?
काय काही एक त्रास नाही, काही नाही,
म्हणजे एवढ्या दिवसामध्ये एखादा जनावर कोल्हा वगैरे किंवा कुत्रे वगैरे पॅक केला, त्यामुळे कुठला त्रास झाला नाही ना?
काय नाही, कोण नाही, नाही, घाबरत नाही काय, टेन्शन नाही, कुठला त्रास नाही.
ओके,
आपल्या तेवीस घंटे आपल्या शिल्लक आहे, हे टप्प्याटप्प्याने बाहेर येतील.
हा हा हा, बाहेर येतील, बाहेर. लक्षात ठेवा ना. कुठे गेलं ते? आता मगाशी बघितलं, कुठे गेलं ते? तिकडे गेलेलं ते कुठे गेला? सोडला. आणि मगाशी एक भरकटलेलं होतं ना, त्याला आणून सोडायला लागला. शक्यतो असं होत नाही, ते त्या दिशेलाच जातात बरोबर. आता उरलेली थोडीफार आहेत, चाललेत.
काय ओके, गेले, संपली ना? किती होती साधारण?
हा, एटी नाईन होती, एटी नाईन.
एटी नाईन ना? बाकीची नंतर येणार.
बाकी थोडीफार आहेत.
ओके.
आणि आता आपल्याकडे नाही, डेट नाही झालं.
आणि डेट वगैरे किती झाली समजलं काय? नाही झाली ना, एक पण नाही झालं ना. फक्त ते पोकळ अंडी होती ना मला वाटतं दोन ती.
हा,
हा, आणि तुम्हाला सांगितलं ना जे गणपती वेणला मी पुरलेला त्यातच बाहेर आलेली ती.
आणि आता आपल्याकडे अजून एकवीस आहेत.
एकवीस आहेत. ओके, हा हा ओके ओके.
आपण जेव्हा व्हिडिओ केलेली पहिली व्हिडिओ आठवते ना तुला, तेव्हा आपल्याकडे एकच होता, पण आता एकवीस आहेत.
एकवीस घरटी एकूण, म्हणजे टोटल एकवीस लॉट आहेत आता.
एकवीस कासव अंडी घालून गेली आपले.
ओके, चांगलं आहे. आणि तिकडे किती साधारण आकडेवारी माहिती आहे?
नाही, ते एवढी काय पंधरा सोळा काल तिकडे एक गेली, पिल्लं गेली.
पंधरा सोळा असतील. ओके, पिल्लं गेले,
कोणाला बा पाहायला यायची असेल तर येऊ शकता.
येऊ शकता पण लगेच, जास्त दिवस नाही आता.
आता जास्त दिवस.
ओके. आणि पण आत्ता अंडी घालते काय सध्या कासव कुठली?
हा, आता क- काल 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 घातली माझी.
काल घातली. ओके,
आणि आता पुढच्या एकादशीला पण येणार.
हा हा हा. चला, होप सो जास्तीत जास्त पिल्लं जगू दे यातली आणि पुन्हा तांबडच्या बीचवर येऊ दे.
हो, आणि इकडेच येणार.
ओके, हा हा, इथे देणार. ओके. आणि चिन्मय, मध्यंतरी ना त्या व्हिडिओवर कोणीतरी कमेंट केलेली आहे, मला वाटतं ते I think दापोलीचे आहे, त्यांनी चांगली बाजू मांडली, पण माहिती आहे ना जी देतात ना ती आता आम्हाला मला जी माहिती आहे ती मी देतो, तशी त्यांना जी माहिती आहे त्यांनी द्यावी अवश्य, आणि कमेंटमध्ये ती शक्यतो लिहून द्या माझ्या मते.
हो, हो.
असं दुसरी दुसरा माहिती बरोबर देत नाही, तिसरा माहिती बरोबर देत नाही हे बोलण्यापेक्षा ना तुम्ही ती माहिती वर्णन करून लिहा जरा, लिहून पण तुम्ही सांगू शकता, आम्ही त्या कमेंट वाचतो, जरूर वाचतो, वेगवेगळा असतो.
हो. नाही, प्र- प्रत्येकाचा अनुभव वेगळा असतो. कारण तिकडे लोकेशन जर तिकडे खडकाळ लोकेशन असेल ना, दगड वगैरे असतील तर ते कासं वेगळं आहे.
कारण ऑलरेडी बऱ्याच बाब ऑलरेडी बऱ्याच बाबतीत माहिती जी आहे ना ती गुगलवरही चुकीची आहे, बरोबर ना, हे तरी मान्य करतो.
हो.
तर ती जी जी जुनी लोकं होती ना ते जे सांगून गेले तेच आम्ही आता रिपिटेशन करतोय, त्यात काही नवीन अभ्यास करतोय गुगलवर असू दे किंवा आता जे संशोधक आहेत, पण शक्यतो आजपर्यंत त्याला तुम्ही म्हणता ना ती चिप लावणे किंवा काय असं रिंग लावणे हा प्रकार जो आहे त्याला सोडून देणे, तो आपल्याकडे तरी झालेला नाही आहे मला तरी वाटतंय.
टॅग टॅग लावणे. नाही झालं.
आणि तो झाला तर आपल्याला समजू शकतं ते कासव किती ट्रॅव्हल करतंय.
हो, ते बरोबर.
ओके,
हे बघ, टोटल आपल्याकडे आता जेवढे काट्या लावले आहेत ना तेवढी सगळे थंडीच आहे, सगळे थंडी,
हा हा हा. बघा आता दोन पार्ट केले आहेत, दोन रूप केले आहेत, यामध्ये पण आहेत काही.
सर्व काट्या. आणि काही कोणी येऊ नये आतमध्ये, सर्व प्रकारचे झाड भेटतील.
हा हा हा, तेवढी लावली. ओके.
म्हणजे
आणि आता आपलं आलं ते पहिल्या घाटातून आलं आणि थोडीफार आहे.
आणि चिन्मय एक शंका होती थोडी, पक्षी पण खाऊ शकतो का?
काय
बगळा एखादा आला वगैरे तर खाऊ शकतो?
बघा, खाऊ शकतो मोठा पूर्ण पूर्ण पिल्लच खाणार, गिळूनच टाकणार पहिले.
मोठा बगळा पण याला उकरून खाऊ शकतो? अरे बापरे, म्हणजे ह्याला धोका पण आहे तसा त्याने, म्हणून चिन्मयने बऱ्याच प्रकारची जाळी एक मग जेवढं मिळेल तेवढं टाकला.
हो, आणि वरतून पण आपण म्हणजे कावळा वेगळा.
ओके.
हो, जेवण मिळेल
आणि आत्ता इकडे बघा, हे आपलं पहिलं लोकेशन आठवतं ना तुम्हाला, कसबा देवी यांनी सांगितलेलं, त्यातले पहिल्या पहिल्या ह्याच्यातून बाहेर पडले.
पहिलं. इकडे इकडे फक्त बंधारा नाहीये, तो आता टाकला गेलाय. अरे
आणि आत्ता सध्या खड्डा झालेला दिसतो का कुठे, जाणवतंय तुला
नाही, आता नेक्स्ट आहे तो त्या कोपऱ्यातला, दहा ते बारा दिवसांनी येईल.
त्या कोपऱ्यातला? ओके. म्हणजे यायच्या आधी साधारण तिथे बारीकसा खड्डा तयार होतो, मोठा खड्डा पडतो.
नाही, मोठा खड्डा पडतो, मोठा खड्डा पडतो. कारण काय होतात की अंडी पहिले गोल असतात, जेव्हा पिल्ला यायची होतात तेव्हा ते अंड्यांना फाडून बाहेर येतात, त्यामुळे अंड चिपटलं जातं, त्याच्यामुळे वरची माती खाली पडली.
ओके. हां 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 ओके. हां हां
माती खाली पडली की तीन ते चार दिवसांनी पिल्ला आपोआप वरती यायला सुरुवात.
येस येस हां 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 ओके.
आता याच्यामध्ये आपली आली आहे ते एटी नाईन आली आणि बाकी आहेत अजून थोडी अवेलेबल आहेत, जी येतील हळूहळू.
अजून आहेत खाली. हां हां ओके.
हे आता हे पुढच्या महिन्यामध्ये आहेत.
आणि असं कधी झालंय का चिन्मय, नैसर्गिकता कधी याच्यातून गेलीत का?
नाही तसं म्हणजे इकडे गेल्या वेळी इकडे झालेलं की आम्हाला अंडी सापडली नाही ती, म्हणजे अंडी आम्हाला सापडलीच नाही कासव घालून गेल्यानंतर.
हां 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 पण त्याच्यात लॉसेस आहेत ना बरेच, म्हणजे ती आता तू संवर्धन केला त्यातून चांगला शंभर टक्के जवळपास रिझल्ट मिळतोय, शंभर टक्के.
शंभर टक्के, ऐंशी टक्के, नव्वद टक्के.
हां, ऐंशी नव्वद टक्के पकड, म्हणजे चांगला रिस्पॉन्स आहे.
हो,
आणि पण नैसर्गिक जातात त्याच्यात अडथळे असतात ना बरेचसे.
अडथळे त्यांना आता वारा लागल्यामुळे ना माती येऊन असते त्यांच्यावरती.
हां हां हां
हे बघ इकडे इकडे दाखवतो,
हां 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 हे बघा, हे बघा, आधी लेवलच होती मला वाटतं ही.
माती किती उंच येऊन साठली आणि तिकडे किती खोल आहे.
आपण जेव्हा काम केलं ना पुरी लेवल होती, आणि ती बारीक वाळू जी उडत येते ना त्यांनी असा पूर्ण ढिगारा तयार झाला,
लेवल पुरी लेवल होती. हा, पुरी लेवल होती. हा, वाऱ्यामुळे, त्यामुळे ती त्यांना वर येता येत नाही मग, आणि मग ते खाली मरून मरून जातात.
वर येता येत नाही. ओके.
जास्तीत जास्त पाच ते सहा दिवस आतमध्ये फक्त राहतात, पण ती मग वरती नाही यायला नाही भेटला काय मग मरून गेला तिकडे तशीच झाली.
हां हां ओके.
मग इन केस आम्ही खणला खड्डा, त्यांना काढलं गेलं मंदिराच्या खाली वर वाटले.
हां हां
आणि अशा प्रकारचे आम्ही प्रोटेक्शन वापरतो,
हां काल बघून गेलो असं ठेवलेलं होतं.
ते आम्ही बरोबर ठेवतो.
हां हां त्याच्यामुळे ते बाहेर पळून जात नाहीत.
हा, बाहेर पळून नाही जात.
म्हणजे तुला जे एक्झॅक्ट आज सोडायची होती, I think नैसर्गिक गेली असती तर कधी गेली असती ती?
आणि हा तरी ती उद्या गेली तर तर म्हणजे आज सकाळी गेली असती, पुन्हा संध्याकाळी गेली असती, आणि रात्री मग येऊन राहिली असती, रातोरात गेली.
उद्या गेली असती ना? हां, सकाळी काही पुन्हा संध्याकाळी गेली असती असं. ओके ओके. हां हां रात्रीत गेली असती.
तरी पण आपल्याकडे दोन हजार अंडी आहेत ठेवली आहे.
दोन हजार अंडी आहेत. ओके. आणि जास्तीत जास्त संवर्धन व्हावं कासव जगावेत अशी आमची प्रामाणिक म्हणजे गावकऱ्यांची ही इच्छा आहे आणि त्या त्यानुसार ते लोक काम करतात.
हो,
जुन्या काळात जसं कासव खाल्लं पण जायचं, kasavachi andi पण खाल्ली जायची, पण त्यावेळेला पैदाईस पण पुष्कळ होती, खूप होती.
खूप खूप होती. म्हणजे ह्या सीझनला तर दहा दहा पंधरा पंधरा एका टायमिंगला चढायची अंडी घालायला यायची.
ओके, पण आता पैदाइश कमी झाल्यामुळे आम्ही आमचं कर्तव्य करतोय.
आता कमी झाली.
आता काही जण कमेंटमध्ये सांगतात, काहीही सांगतात का अशी नेऊन सोडू नका, त्यांना नैसर्गिक जाऊ द्या, पण नैसर्गिक गेल्यावर काय लॉस होतो ते मी दरवेळा सांगतो.
लॉस म्हणजे आता मी तुला पहिलं सांगायचं ना सर, तिकडून तुम्ही सोडणार ना तिकडे जाऊन घाण खडकाळ वारे ना तर
हां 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 घेऊन होणार
असणार ते खाणार पक्षी फार असतो फार असतो.
पक्षी खाणार आणि त्यातून जे वाच हां येस त्याच्यातून जे वाचणार ते जाणार. पण आता याच्यामुळे चांगल्यापैकी आउटपुट मिळाला आहे आणि तसा रिपोर्ट पण आहे त्या लोकांचा, काय ते जास्तीत जास्त जगायचं प्रमाण वाढलेलं आहे आता आणि बऱ्यापैकी समुद्रात कासव आहेत.
हो हो.
ओके, आणि चिन्मय एक शंका म्हणजे ते कासव आता बऱ्याच वेळेला बघ किनाऱ्यावर मेलेले मिळतात आपल्याला, त्याचं कारण म्हणजे काय, जाळ्यामध्ये अडकून मरतात शंभर टक्के, म्हणजे असं होडीला आपटून वगैरे काय मरत नाहीत ना?
जाळ्यामध्ये शंभर. नाही नाही, होडीला आपल्याला म्हणजे आता आम्ही तिकडे जातो भागामध्ये मासेमारीला, तेव्हा आम्हाला दिसतात कासव वरती वगैरे.
हां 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 हां
म्हणजे आमची बोट इकडे असेल ना तर आम्हाला लांब बघूनच पळून जातात समज.
ओके
म्हणजे ते बोटीला आपल्याचा काही संबंध येत नाही.
हां.
पण जे मेलेले असतात ना ते जास्त करून वरती येताना कुत्र्याने खाल्लेले
पण मॅक्सिमम मी बघितलं ना बरेचसे मच्छीमार जे लोक आहेत ना जाळ्यामध्ये सापडलेले की त्यांना प्रायोरिटी देतात, त्यांना सोडून द्यायची. बरेच मच्छीमार बघितले आहेत कारण
पण काही अशी जाळी असतात ती रात्री मारायची असतात, दुसऱ्या दिवशी सकाळी ओढायची असतात आणि त्यांना वीस ते पंचवीस मिनिटांनी ऑक्सिजनला यावंच लागतं कासवांना.
हां त्याच्यामध्ये अडकला तर ओके
एकदा ते का आणि जाळी मोठी असतात ऐंशी एम एम लाईनची, एकदम मोठी जाळी.
हां हां होडीच्या जाळीमध्ये अडकले ना तर त्यांचं जगणं मुश्किल आहे. पण ठीक आहे, त्या मानाने पर्सेंटेज चांगलं आहे. आता कासव पण चांगल्यापैकी आहेत आणि त्याच्या ती जशी अंडी द्यायला तर त्याच्यात तुम्हाला लक्षात येत असेल. आता दोन हजार कंट्री दोन हजार अंडी चिन्मयकडेच आहेत, बाकी इतर ठिकाणी ते बघा मागच्या साईडला गेलात ना तिकडे पण घरटी आहेत, इकडे पण आहेत.
तिकडे पण आहेत, तिकडे पण आहेत.
आमचा मला वाटतं मितेश बाबल मितेश बाबलनी पण हे केलं संवर्धन, आमचा क्रिकेटपटू. तर असे गावातले तरुण मुलं पण त्याच्यात इंटरेस्टेड आहेत, त्याचं संगोपन करतात चांगल्यापैकी बऱ्यापैकी. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.